पाहिजे, याचा विरोध झाला पाहिजे. मी असं म्हणेल, थोडंसं पॉलिटिकल असल्यामुळे बोलायला नाही पाहिजे, पण आपल्याला 0.003% जो पारलिंगी समूह आहे त्याला सपोर्ट करणारा नेता नकोय, पण आपल्याला विधानसभेमध्ये तुम्ही PhD करून काय दिवे लावणार असा नेता तुम्हाला 14 वर्ष तुमचा फायनान्स मिनिस्टर म्हणून चालतो. ही दयनीय अवस्था आहे भारताची, महाराष्ट्राची. आपल्याला समजून घ्यावं लागेल आपण कोणत्या दिशेने चाललोय. सर, तुम्ही सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आहात, सगळे मान्यवर आहात, रिटायर्ड ऑफिसर्स आहेत, सिद्धार्थ भाऊ आहेत आमचे, जे आमचे मार्गदर्शक आहेत, नेहमीच सांगत असतात. पण याचा विरोध कधी करणार? आपण फक्त यूट्यूबच्या जाळ्यामध्ये अडकलो. या यूट्यूबच्या जाळ्यांमधनं बाहेर निघा आणि बाबासाहेबांनी सांगितलेली लेखणी आणि पुस्तक हातात घ्या. लेखणी आणि पुस्तक हातात घ्या, तुमच्या लाईफचे सगळे प्रॉब्लेम सॉर्ट होतील, या समाजातले सगळे प्रॉब्लेम इझिली सॉर्ट होतील. मला असं वाटतं आपल्या लोकांनी बाहेर गेलं पाहिजे, उद्योजक बनलं पाहिजे. माझ्यासारखा एक मराठी मीडियम, म्हणजे I am coming from an vernacular medium, एक वडील माझे पोलीस खात्यामध्ये असताना माझ्यासारखा मुलगा आज कॅनरी वॉर्फ सारख्या ठिकाणी एक स्वतःची कंपनी उभारू शकला. ही किमया फक्त एका लेखणीची आहे, बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि हे सर्व करू शकतात, हे सर्व करू शकतात, फक्त आपल्याकडे ती जिद्द असावी, आपल्याकडे प्रज्ञा, शील आणि करुणा या तिन्ही गोष्टी असल्या पाहिजे. याच्यातली एक गोष्ट जरी मिसिंग असेल तर तुमचा रिझल्ट निगेटिव्ह येतो. तुम्हाला जर पॉझिटिव्ह रिझल्ट काढायचा असेल तर